WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कागल येथील समर्थ कॉलनी, श्रमिक सोसायटी परिसरात शुक्रवारी सायंकाळी भर वस्तीत झालेल्या धाडसी घरफोडीमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मुलीच्या शालेय गॅदरिंगचा आनंद लुटण्यासाठी घराबाहेर पडलेल्या पाटील कुटुंबाच्या घरी अवघ्या 2 तासात चोरट्यांनी डाव साधत 11 तोळे सोन्यासह सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. चोरीच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महावितरण कंपनीत लाईनमन म्हणून कार्यरत असलेले प्रदीप पाटील यांचा कागल येथील समर्थ कॉलनीत हलसिद्धनाथ नावाचा बंगला आहे. शुक्रवारी त्यांच्या मुलीच्या शाळेत गॅदरिंगचा कार्यक्रम असल्याने पाटील कुटुंबीय सायंकाळी 5:30च्या सुमारास घराला कुलूप लावून बाहेर पडले होते. हीच संधी साधत अज्ञात चोरट्यांनी बंगल्याचे गेट व मुख्य दरवाजाचे कुलूप उचकटून घरात प्रवेश केला. घरात शिरल्यानंतर चोरट्यांनी घराचे सेंटर लॉक तसेच तिजोरीचे मजबूत लॉक तोडले. लोखंडी कपाटातील 11 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व सुमारे 15,000 रुपयांची रोकड असा एकूण अंदाजे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. यासोबतच घरातील नवीन साड्यांवरही चोरट्यांनी डल्ला मारल्याचे निष्पन्न झाले आहे. सायंकाळी 7:15च्या सुमारास पाटील कुटुंबीय घरी परतले असता घरातील अस्ताव्यस्त स्थिती पाहून घरफोडीचा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर यांनीही घटनास्थळाची पाहणी केली. तपासाच्या दृष्टीने ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. या घरफोडी प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. भर वस्तीत झालेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.